नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला आहेत त्यांना एक प्रश्न पडला आहे की ही जी EKYC आहे ही नेमकी कोणत्या महिलांनी करायची आहे, म्हणजे ज्या महिलांना हप्ता मिळत आहे त्या महिलांनी करायची आहे की ज्या महिलांना पहिला हप्ता मिळत होता पण आता हप्ता मिळत नाही अशा महिलांनी करायची. हा जो प्रश्न आहे मित्रांनो, हा बऱ्याच महिलांच्या माध्यमातून विचारला जाणारा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही EKYC नेमकी कोणत्या महिलांनी करायची या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केलेला असेल, काही महिला या विनाकारण अपात्र झालेल्या आहेत तर काही महिला सध्या लाभ घेत आहेत. अशा दोन्हीही महिलांना ही EKYC बंधनकारक आहे. ज्या महिला विनाकारण अपात्र झालेल्या आहेत त्यांनी जर ही EKYC केली तर त्यांना परत बंद झालेले हप्ते सुरू होणार आहेत. त्यामुळं लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत त्या सर्व महिलांना EKYC करणं बंधनकारक आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळं जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.